लोकशाही जिंदाबाद, I love Markadwadi लिहिलंय, नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
मारकडवाडी येथे जो प्रयोग होणार होता तो या सरकारने जबरदस्तीने थांबवला. लोकांचा आंदोलनाचा अधिकार आहे, तो अधिकार हिरावून घेतला आणि त्याचबरोबर मारकडवाडीमध्ये अटकसत्र सुरू केलं. लोकशाही पद्धतीने, अहिंसक पद्धतीने गांधी गांधींजी गांधीबाबाच्या मागे जाऊन त्याच्या विचारांना पुढे घेऊन, त्यांच्या आंदोलनाच्या स्वरूपाला पुढे घेऊन जाणारे मारकडवाडीचे नागरिक, त्यांचा गुन्हा काय? त्यांना अटक कशाला केली? एकतर तुम्ही घाबरलात की मारकडवाडीचं लोण हे पूर्ण महाराष्ट्रात पसरेल आणि आता अटक करून तुम्ही त्याला अजून फुंकर मारलीत. माझ्या अंदाजे जसं भारतीय स्वातंत्र्य लढ्यात दांडी मार्चची यात्रा ही स्वातंत्र्याला नवीन चाल देणारी ठरली, तसंच इथे जो वाढणारा एक अधिकारशाही आहे, फॅसिझम आहे, त्याला रोखण्यासाठी मारकडवाडीचा प्रयोग हा आधुनिक भारताचा दांडी मार्च असेल.